Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब 24 मई, sukhi anandi ani mukt. देवाला आम्ही सुखी, आनंदी आणि विमुक्त व्हावे असे वाटते. जीवन ही एक अश्रूची दरी आहे असे आम्हाला मुळीच वाटत नाही. पण आमच्यापैकी काही लोकांचे जीवन ही एक खरोखरच अश्रूची दरी झाली होती. पण आम्हीच आमच्या दुःखाला जबाबदार होतो हेही सुद्धा तेवढेच स्पष्ट आहे. ते दुःख परमेश्वराने निर्माण केले नव्हते. म्हणूनच जाणीवपूर्वक दुःख निर्माण करण्याचे टाळा. पण संकट ओढवलेच तर मोठ्या आनंदाने त्यांच्याशी सामना द्या आणि त्यावेळी आपल्या मनामध्ये खूणगाठ बांधा की परमेश्वराच्या सर्व शक्तिमानपणाची ग्वाही देण्याची एक संधी म्हणूनच आपण त्या संकटाकडे पाहत आहोत. Alcoholics Anonymous, पान 133, इंग्रजी. परमेश्वर सजा देणारा आहे व माझ्या दुःखालाही तोच कारणीभूत आहे अशी अनेक वर्षे माझी मनोधारणा होती. मी माझी शस्त्र ट्रिटी खाली ठेवून AA कार्यक्रमाची उपकरणे उचलली पाहिजेत हे मला समजले. मी कार्यक्रमाशी झगडा करीत नाही, कारण ती मला मिळालेली भेट आहे आणि भेट मिळत असताना मी कधीच झगडा केला नाही. जर काही वेळा माझा कार्यक्रमाशी झगडा होत असेल तर अजूनही मी माझ्या जुन्या कल्पनांना चिटकून आहे आणि त्यातून निघणारे परिणाम शून्य असतील. Alcoholics Anonymous.